धर्मवीर आनंद दिघे यांच्या पुण्यतिथीनिमित्त मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आनंद आश्रमात जाऊन आनंद दिघे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलंय अभिवादन केलंय तर यावेळी त्यांच्या समवेत खासदार नरेश म्हस्के, आमदार प्रताप सरनाईक, आमदार संतोष बांगर, माजी आमदार रवींद्र फाटक, माजी आमदार शिशिर शिंदे, ठाणे जिल्हा महिला संघटिका मीनाक्षी शिंदे, तर माजी नगरसेविका सुवर्णा करंजे, ज्येष्ठ शिवसेना उपनेत्या अनिता बिर्जे आणि सर्व पदाधिकारी तसेच सर्व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अरे काय करू मी सांग मला. मा अरे माझ्या पुढे कोण नाही, अगेन्स्ट लाईट आहे, लाईट अगेन्स्ट आहे. मी टॉप अँगलला जागा ठेवले का बघ पहिले वरती. हेड स्पेस किती कमी ठेवला बघ.
तेरा वर्षीय शाळकरी मुलीचा विनयभंग करणाऱ्या आरोपीला पोलिसांनी अटक केली आहे. देशभरात महिला आणि अल्पवयीन मुलींवर होणाऱ्या लैंगिक अत्याचाराबाबत सर्वत्र संताप व्यक्त केला जात असतानाच गोंदिया जिल्ह्यातील देवरी पोलीस ठाण्याअंतर्गत येथे तेरा वर्षीय शाळकरी मुलीचा दोनदा विनयभंग करण्यात आल्याची घटना उघडकीस आली आहे. त्या मुलीच्या तक्रारीवरून देवरी पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून आरोपी खुशाल कैलास राऊत या तरुणाला अटक केली आहे. तर पुढील तपास देवरी पोलीस करीत आहेत.
आपल्याला परवा तक्रार मिळाली होती जी एक मुलगी होती ती अल्पवयीन, ती शाळेत जात असताना एक एकवीस वर्षीय एक युवक आहे त्या परिसरातला, त्याने तिचा जवळ येऊन मोबाईल वगैरे देण्याचा प्रयत्न केला आणि पहिल्या दिवशी ही घटना पोलिसांना रिपोर्ट झाली नाही आणि दुसऱ्या दिवशी पण त्याने सेम काहीतरी त्याला रस्त्यामध्ये अडवले वगैरे. तर दुसऱ्या दिवशी तिने ही घटना जाऊन शाळेत सांगितली आणि त्यांनी मग आपल्याला तात्काळ माहिती दिली. आपण तात्काळ विनयभंग आणि मुलगी अल्पवयीन असल्यामुळे पोक्सोचा गुन्हा दाखल केला, आरोपीला ताब्यात घेतले आणि त्याला अटक पण केली आहे. तर याच्याविरुद्ध आपण आता पुढची लिगल कारवाई करणार आहोत आणि पोक्सो आणि विनयभंगाचा गंभीर गुन्हा असल्यामुळे त्याला कोणत्या प्रकारे बेल मिळणार नाही आणि कठोर त्याला शासन होईल हे आपण काळजी करत आहोत. आणि त्याचप्रकारे आता आपल्या जिल्ह्यातील दामिनी पथक आहे, ज्या पोलीस दिदी आहे त्यासुद्धा आता सर्व हॉस्टेल्स, काळा कॉलेज, शाळा तिथे जाऊन व्हिजिट करत आहेत आणि सर्व मुलींशी इंटरॅक्ट करत आहेत, जेणेकरून त्यांना असा कोणी व्यक्ती त्रास देत असेल आणि त्या पुढे येऊन धजावत नसेल तक्रार द्यायला तर आपल्या पोलीस दिदी आणि दामिनी पथक यांच्या माध्यमातून ते आपल्याला पुढे तक्रार देतील. तर आप आमचं हेच सांगणं असेल की जिल्ह्यातले जे काही स्कूल्स आहे, कॉलेजेस आहेत, तिथले जे काही टीचर्स आहेत, मुख्याध्यापक आहे, की आपल्याकडे जर अशी काही घटना रिपोर्ट होत असेल, आपल्या विद्यार्थ्यांनी आपल्याला अशा घटना सांगत असेल तर इमिजिएटली ते आम्हाला कळवाव्यात. आपण ते आपल्या स्तरावर त्यात दडपू नयेत, तेवढीच आमची विनंती राहील. आम्ही पण आमच्या स्तरावर ते जागरूकता करून ते माहिती काढत आहोत त्याच्यामध्ये.
वादग्रस्त महिला वादग्रस्त वक्तव्यच करणार असा टोला विजय वडेट्टीवार यांनी लगावलाय. ही महाराष्ट्राची संस्कृती नाही तर सुपाऱ्या फेका, नारळ फेका ही आपल्या महाराष्ट्राची संस्कृती नाहीये. तसेच हे फक्त चर्चा आहे, अजून तरी ही आमच्यामध्ये चर्चा झालेली नाही. तर एक प्रामाणिक सच्चा माणसाचा दुर्दैवी मृत्यू झाला, उद्या तिकडे जाणार आहोत, तर वादग्रस्त महिला वादग्रस्तच वक्तव्य करणार असा टोला विजय वडेट्टीवार यांनी लगावलाय.
केलं आदित्य ठाकरेच्या कार्यक्रमात इथे. काल मोदींच्या कार्यक्रमात उबाठांनी केलं होतं, आज आदित्यच्या कार्यक्रमात भाजपने आंदोलन केलं.
तर ही संस्कृती नाही खरं म्हणजे महाराष्ट्रामध्ये. याची आपण पाहतो आहोत, कोणी कोणावर सुपाऱ्या फेकतो, कोणी कोणावर एक, काय करायची गरजच नाही. नारळ फेकतो हे पद्धत नाही. आता हा जो नवीन राडा झालेला खरं तो महाराष्ट्रामध्ये एक नव्या दिशेनं महाराष्ट्र आता घेऊन चाललेला आहे. याला जबाबदारच भाजप आहे. सत्ता मिळवण्याच्या हव्यासापोटी कुठल्याही स्तराला जायचं हे भाजपला आता त्यांची सत्ता आहे. आता आपण पाहतोय देशातल्या गल्लीपासून दिल्लीपर्यंत सत्ता त्यांची आहे. आता सकल हिंदू समाजाचे मोर्चे काढून मतांचं राजकारण सुरू झालं आहे. देशामध्ये आपला हिंदूची संपूर्ण संस्था आपल्या ताब्यात आहे. तर बांगलादेशमध्ये झाला म्हणून आपला निषेध नोंदवण्यासाठी आपण काम केलं पाहिजे. आपल्या भावना प्रगट करणं इथपर्यंत ठीक आहे, पण त्यातून उद्रेक होईल अशा प्रकारचे भाषणं करणं आणि समाज सामाजिक समरसता बिघडवणं, धर्मामध्ये तेढ निर्माण करणं हे कुठल्या धर्माच्या संस्कृतीत मोडते. काही ठिकाणी दंगली झाल्यात या याच्यामुळे. काल बोंडेंचं भाषण भडकाऊ होतं, बंदुका काढण्याच्या भाषा करतात. ही जी भाषा आहे हे महाराष्ट्र देशाला परवडणारी नाही. खरं तर मूलभूत प्रश्नापासून बाजूला नेण्यासाठी या प्रकारचे धंदे हे राज्यातलं सरकार असेल की केंद्रातलं सरकार असेल, कारण राज्य खड्ड्यात गेलेलं आहे, देश खड्ड्यात गेलेला आहे, कर्जबाजारी झाला आहे, प्रचंड पैशाची लूट मित्रांना चाललेली आहे. हा देश लुटूनच मित्राला देत आहेत आणि त्यामध्ये तिकडे लक्ष जाऊ नये. खाजगीकरणातून पूर्ण देशाची वाट लावली. सर्व संस्था खाजगीकरणाच्या माध्यमातून देण्याचं काम झालं आहे. विमानतळं गेली तर रेल्वे सुरू झाले, सगळ्या जेवढ्या काही इन्स्टिट्यूट आहेत सं-, केंद्र सरकारच्या संस्था आहेत त्या घशात घालण्याचं काम सुरू झालेलं आहे. देशामध्ये देश पूर्णतः बर्बाद करून ही लोक कधी पलायन करतील याचा भरोसा नाही, अशी प्रवृत्ती या देशामध्ये आहे आणि राज्यातही आहे. राज्य सुद्धा त्याच वाटेनं नेण्याचं काम हे करतायत. इथेही गुजरातच्या मित्रांना प्राईम जागा विकून कवडीमोल दरात देऊन आपली खुर्ची सांभाळण्याचं काम या राज्यात सुद्धा सुरू आहे. त्यामुळे हे जे संभाजीनगरची घटना आहे ही घटना खरं तर महाराष्ट्राला एक जे काही संस्कृती आहे, महाराष्ट्राचं राजकारण आहे त्याला छेद देणारी आहे असं माझं मत आहे.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुंबई गोवा महामार्गाची पाहणी केली आहे. मुंबई गोवा महामार्गाचा पाहणी दौरा करण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे आज स्वतः मैदानात उतरले असून रस्त्यावर जागोजागी पडलेले खड्डे आणि ते बुजवताना येणाऱ्या अडचणी त्यांनी समजून घेतल्या. ते मुंबई गोवा महामार्गाची पाहणी करतायत तर काहीही करून गणेशोत्सवापूर्वी हा रस्ता नीट करून वाहतुकीसाठी सुरळीत करावा असे निर्देश त्यांनी संबंधित यंत्रणांना दिले. तसेच तातडीने या महामार्गांवरील खड्डे बुजवण्यासाठी रॅपिड क्विक सेटिंग हार्डर अर्थात एम सिक्स्टीनचा वापर करून हे खड्डे बुजवता येतील का याचाही आढावा त्यांनी घेतला असून याबाबत सह्याद्री अतिथीगृहात झालेल्या बैठकीवेळीच त्यांनी संबंधित यंत्रणांना हे रस्ते सुरळीत करण्याच्या सूचना दिलेल्या होत्या. या सूचनांची कितपत अंमलबजावणी झाली आहे तर याचाही आढावा ते या दौऱ्यात घेणार असून यावेळी खासदार श्रीकांत अप्पा बारणे, आमदार भरत शेठ गोगावले, आमदार महेंद्र थोरवे तसेच एन एच ए आयचे पनवेल महानगरपालिका आयुक्त मंगेश चितळे, नवी मुंबई महानगरपालिका आयुक्त कैलास शिंदे, रायगडचे पोलीस अधीक्षक सोमनाथ गार्गे, वाहतूक पोलीस वरिष्ठ अधिकारी हे देखील यांच्यासोबत उपस्थित आहेत. तर अशाच बातम्या बघण्यासाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.